98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर यांची सांगलीत भेट घेण्यात आली. डॉक्टर ताराताई भवाळकर यांच्या पुस्तकांचं आणि लेखिका सरोजिनीताई बाबर यांच्या लोकसाहित्यातील पुस्तकांचं पुनर्प्रकाशन करण्याबाबत साहित्य संस्कृती मंडळाला निर्देश देण्यात आले. याबाबत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी अनुकूल असा निर्णय घेतील अशी माहिती विधान परिषदेच्या उपसभापती निलमताई गोऱ्हे यांनी दिली. सांगलीमध्ये निलमताई गोऱ्हे या प्रसार माध्यमांशी बोलत होत्या. मुली आणि महिलांच्यावर अत्याचार करणाऱ्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी यासाठी शासनाकडून उपाययोजना केल्या जात आहेत. तसेच जपानच्या धर्तीवर दोष सिद्धीचा रेट जास्तीत जास्त वाढला जावा असं सांगून निलमताई गोऱ्हे पुढे म्हणाल्या, शत्रूचे मित्र होत आहेत, मित्राचे शत्रू होत आहेत. याबरोबर अनेक कारणांमुळे राज्याच्या राजकारणात मोठ्या प्रमाणात बदल होत आहेत. अशा पार्श्वभूमीवर निवडणुका होत आहेत असंही निलमताई गोऱ्हे यांनी म्हटलंय.
सांगलीला आले, ताराताई भवाळकर यांच्याशी चर्चा झाली आणि त्या चर्चेच्यामध्ये काही जण उपस्थित होते, परंतु लोकसाहित्य हा त्यांच्या आवडीचा विषय आहे. तर लोकसाहित्यातले जी सन्माननीय लेखिका सरोजिनीताई बाबर या दुसऱ्या सांगलीच्याच कन्या आहेत, ती पुस्तकं प्रकाशित करण्यासाठी म्हणून साहित्य संस्कृती मंडळाने, म्हणजे लोकसाहित्याचं जरी महामंडळ नसलं तरी साहित्य संस्कृती मंडळाने त्या पुस्तकांचं पुनर्प्रकाशन करायचा निर्णय घ्यावा अशी आमची चर्चा झाली. आणि त्याच वेळेला मी असंही सुचवलं की जी ताराताई भवाळकर यांची पुस्तकं आहेत आणि ज्या पुस्तकांचा काही त्यांचा परत पुनरावृत्ती करण्याची किंवा प्रकाशन करण्याची गरज असेल असं ताराताईंना वाटत असेल सन्माननीय, तर त्या पुस्तकांचंसुद्धा पुनर्प्रकाशन करण्याच्या संदर्भातला प्रस्ताव साहित्य संस्कृती मंडळाकडे द्यावा. आणि त्यानुसार मराठी भाषेचे संचालक जे आहेत श्री देवरे, श्यामकांत देवरे, त्यांच्याशी मी बोलले आणि अशा प्रकारे आपल्याला काम करता येईल असं त्यांनी सकारात्मक मन मांडलेले, त्याचे निर्देशच मी दिलेले आहेत. पण मला खात्री आहे की सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आपले भाषामंत्री जे आहेत, मराठी भाषामंत्री श्री दीपक केसरकर, हे सगळेजण या बाबतीमध्ये चांगलीच अनुकूल भूमिका घेतील. बदलापूरच्या घटनेनंतर सरकारने सातत्याने कडक अगदी परिपत्रकं काढलेली आहेत, पण त्याची अंमलबजावणी जर का शाळेच्या संचालकांकडून किंवा महाविद्यालयांच्या संचालकांकडून होत नसेल तर त्याच्यावरतीसुद्धा आपल्याला सोशल ऑडिट किंवा सामाजिक संघटनांनी त्याच्याबद्दलची सुद्धा माहिती दिली आणि जर का अंमलबजावणी तरी होत नसेल तर स्वतः केसरकर साहेबांनी सांगितलेले की आम्ही कठोर कारवाई करून अशा शाळांची मान्यतासुद्धा वेळ पडली तर काढून घेऊ म्हणून. त्याच्यामुळे अशा गोष्टींच्या बरोबर कडकात कडक शिक्षा व्हावी यासाठी म्हणून विशेष न्यायालयसुद्धा वेळोवेळी फडणवीस साहेबांनी जाहीर केलेली आहेत की ज्याच्यामध्ये केवळ एका केसपुरतं न्यायालय नव्हे, पण पॉक्सोसारख्या केसेससाठी सगळीकडे स्वतंत्र न्यायालय आणि त्याचे लवकर निकाल लागावेत यासाठी भारतीय दंडसंहिता जी बदललेली आहे तीसुद्धा जुलैपासून लागू झालेली आहे. त्यामुळे ह्या उपाययोजना होत असताना कन्व्हिक्शन रेट वाढावा, दोषसिद्धीचं प्रमाण वाढावं आणि जपानमध्ये जसं 98-99% दोषसिद्धी होते तशा प्रकारची दोषसिद्धी आपल्याकडे व्हावी या दृष्टिकोनातून माझा एक उपसभापती म्हणून सातत्याने प्रयत्न चाललेला आहे. विधानसभेची निवडणूक, महानगरपालिका निवडणुका बघत असताना फार वेगाने, विशेषतः 2014पासून फार वेगाने मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय बदल होताना आपल्याला दिसत आहेत. आणि हे राजकीय बदलाला आपण असं म्हणू शकतो की वेगवेगळ्या ज्या राजकीय शक्ती आहेत त्यांची फेरजुळणी किंवा त्यांच्यावरती वेगवेगळ्या प्रकारनी आपले कामं जी आहेत ती कामं बदलली जात आहेत, फोकस बदलला जातो आहे, मित्रांचे शत्रू होत आहेत, शत्रूंचे मित्र होत आहेत. त्या पार्श्वभूमीवरती ही निवडणूकसुद्धा, प्रत्येक निवडणूक ही वेगळी असते आणि त्याच्यामुळे हे निवडणुकीचे जे भाग आहेत तर त्याचा परिणाम फार मोठ्या प्रमाणात होतो आहे. आणि मी असं म्हटलं की आत्ताच 3 दिवसांनी नाही, दर 3 दिवसांनी आपल्याला राजकीय स्वरूप बदललेलं दिसतं असं मी विधान केलेलं आहे. आणि मला असं वाटतं रोज ज्या काही घटना घडत आहेत त्या बघितल्यावरती आज कालचं राजकारण होतं तसंच आज आहे असं म्हणण्यासारखी परिस्थिती नाही आहे. त्यामुळे माझ्या म्हणण्यावरती मी ठाम आहे.